नमस्कार, मी प्रवीण, महाबुलेटिन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अभूतपूर्व असे यश मिळाले आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील 10 पैकी 10 जागावरती महायुतीचे उमेदवार निवडून आले आहेत. तसेच महाविकास आघाडीला कोल्हापूरमध्ये नामुष्कीजनक पराभवाला सामोरे जावे लागले आहे. आता महाराष्ट्रात सर्वत्र महायुती सरकारच्या शपथविधी व महायुती सरकारमध्ये कोणाकोणाला मंत्रिपद मिळणार याची उत्सुकता लागून राहिली आहे. कोल्हापूर जिल्ह्याला महायुती सरकारमध्ये 3 मंत्रिपदे मिळण्याची शक्यता आहे. यामध्ये कोणाला मंत्रिपदे मिळू शकतात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नसेल केले तर लगेच सबस्क्राईब करा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम मंत्रिपदासाठी चर्चेत असलेले नाव म्हणजे सलग सहाव्यांदा निवडून आलेले हसन मुश्रीफ यांचे नाव महायुती सरकारमध्ये निश्चित मानले जात आहे. राज्य मंत्रिमंडळात ज्येष्ठ नेते व माजी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचा समावेश निश्चित मानला जात आहे. तसेच हसन मुश्रीफ हे कदाचित उपमुख्यमंत्री सुद्धा होऊ शकतात अशी चर्चा मुंबईमध्ये सध्या सुरू आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपकडून कटेंगे तो बटेंगे अशी भूमिका मांडण्यात आल्याने मुस्लिम समाजात महायुती विषयी थोडी नाराजी असल्याचे दिसून आले. येत्या काळामध्ये राज्यातील महापालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती, नगरपालिकांच्या निवडणुकांचा विचार करून महायुती विषयीचा हा गैरसमज दूर करण्यासाठी हसन मुश्रीफ यांना महायुतीकडून उपमुख्यमंत्रीपद द्यावे असा एक मतप्रवाह पुढे आल्याचे सांगण्यात येत आहे. मुश्रीफ यांनी प्रचारादरम्यान मी राज्याचा उपमुख्यमंत्री होऊ शकतो असे देखील विधान केले होते. याचाही दाखला आता दिला जात आहे. कोल्हापूर जिल्ह्यामधून मंत्रिपदासाठी दुसरे नाव चर्चेत आहे ते म्हणजे शिवसेना शिंदे गटाकडून 2 नावे आता सध्या चर्चेत आहेत. त्यामध्ये सलग तिसऱ्यांदा निवडून आलेले प्रकाश आबिटकर आणि एकूण तिसऱ्यांदा आमदार झालेले rajeshkshirsagar यांच्यामध्ये मंत्रिपदासाठी सध्या स्पर्धा सुरू आहे. प्रकाश आबिटकर हे सलग तिसऱ्यांदा निवडून आले आहेत. 2019ला शिवसेनेचे जिल्ह्यातील सर्व उमेदवार पराभूत झाले असतानाही आबिटकर निवडून आले होते. समुदायांचे प्रश्न मांडणे, विकास कामांचा वेगवान पाठपुरावा ही त्यांची कार्यपद्धती आहे. तसेच राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष म्हणून 5 वर्षांहून अधिक काळ काम केलेले rajeshkshirsagar यांचे सुद्धा नाव चर्चेत आहे. धडाडी आणि समोर असलेली त्यांची काम करण्याची पद्धत, कोल्हापूर महापालिकेची निवडणूक हे पाहता क्षीरसागर यांना अधिक संधी मंत्रिपदासाठी मिळू शकतो असं त्यांच्या कार्यकर्त्याकडून बोलले जात आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्याला तिसरे मंत्रिपद मिळणार आहे. त्याच्यासाठी भाजपचे आमदार amalmahadik व जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष विनय कोरे ह्या दोघांमध्ये मंत्रिपदासाठी आता सध्या चुरस पाहायला मिळत आहे.
आमदार विनय कोरे की आमदार अमल महाडिक या दोघांपैकी कोणाला मंत्रिपद द्यावे ह्या पेचामध्ये भाजप अडकला असल्याचे सांगण्यात येत आहे. वारणासारखा मोठा सहकार समूह, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्याशी असलेली जवळीक, तसेच चौथ्यांदा आमदारांनी गेली 5 वर्ष विनाअट भाजपला पाठिंबा ह्या विनय कोरे यांच्या जमेच्या बाजू आहेत. तसेच दुसरे आमदार अमल महाडिक हे दुसऱ्यांदा जरी निवडून आले असले तरी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये भाजपला बस्तान बसवून देण्यामध्ये महाडिक कुटुंबियांचा मोठा वाटा आहे. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील महानगरपालिका, गोकुळ तसेच सहकार क्षेत्रावर आपले वर्चस्व ठेवायचे असल्यास अमल महाडिक यांना मंत्रिपद देणे गरजेचे आहे. त्यामुळे विनय कोरे की अमल महाडिक यांच्यापैकी कोणाला मंत्रिपद मिळते हे पाहणे खूप इंटरेस्टिंग आहे. तसेच शिंदे सरकारमध्ये मंत्री राहिलेले राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा पत्ता येत्या मंत्रिमंडळात कट झाल्याचे समजत आहे. शिंदे गटाचे आणखी एक आमदार चंद्रदीप नरके हे सुद्धा मंत्रिपद मिळवण्यासाठी जोडण्या लावत आहेत. पण शिंदे गटाकडून प्रकाश आबिटकर किंवा राजेश क्षीरसागर यांना मंत्रिपद मिळू शकते. उद्या महायुती सरकारचा मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी पार पडणार आहे. तसेच काही मंत्री उद्या शपथ घेण्याची शक्यता आहे. येत्या 2-3 दिवसामध्ये महायुती सरकारचे संपूर्ण मंत्रिमंडळ जाहीर होऊ शकते. तुम्हाला काय वाटते, कोल्हापूर जिल्ह्यामधून कोणाला मंत्रिपदाची संधी मिळू शकते व कोल्हापूर जिल्ह्याला उपमुख्यमंत्रीपदाची संधी मिळू शकते का, हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. व आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.